नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते हरियाणा राज्यामधून. हरियाणा राज्यामध्ये सिरसा नावाचा एक जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्येच चौराला नावाचं एक गाव आहे आणि याच गावामध्ये राहणारी रुबी देवी. रुबी देवीचं वय साधारण छत्तीस वर्ष होतं आणि ही रुबी देवी पेशाने एक Teacher होती. गावाजवळच्याच एका सरकारी विद्यालयामध्ये ही एक शिक्षिका होती. या रुबी टीचरचा सहा महिन्यांपूर्वी पती रमेशसोबत घटस्फोट झाला होता. पती रमेशने या रुबी देवीला घटस्फोट दिला होता, कारण रुबी देवीचं चालचलन ठीक नव्हतं. रुबी देवीचं चरित्र त्या रमेशला पटत नव्हतं, त्यामुळे त्या रमेशने रुबी टीचरला घटस्फोट दिलेला होता. आणि या रुबी टीचरला एक बारा वर्षांचा मुलगा देखील आहे. घटस्फोटानंतर मात्र हा मुलगा त्याच्या बापासोबत म्हणजे रमेशसोबत राहत होता आणि त्यामुळे ही रुबी Teacher घरी एकटीच होती. रुबी Teacher सकाळी आठ वाजता स्कूलसाठी निघायची आणि दुपारी तीन वाजता ती आपल्या घरी यायची. जशी स्कूलची सुट्टी व्हायची तशी ती आपल्या घरी यायची. या रुबी टीचरचं वय छत्तीस होतं, मात्र हिचे नखरे वीस बावीस वयातील कुमारी मुलींसारखे होते. या रुबी टीचरला छत्तीस वयामध्ये देखील अगदी छोटे छोटे कपडे घालण्याची, पारदर्शक कपडे घालण्याची सवय होती आणि असले कपडे घालून ही शिक्षिका स्कूलमध्ये देखील मुलांना शिकवण्यासाठी जात होती. हिच्या या छोट्या छोट्या कपड्यांमुळे त्या स्कूलमध्ये बाकीच्या टीचरमध्ये देखील चर्चा होत असत हिच्या कपड्यांवरून. मात्र ही रुबी Teacher कोणाचंही ऐकण्यास तयार नव्हती. ही आपल्या मनाने जगणारी स्त्री होती. हिच्या या छोट्या आणि पारदर्शी कपड्यांमुळे स्कूलचा जो प्रिन्सिपल होता महेंद्र सिंग, हा महेंद्र सिंग नेहमी त्या रुबीला त्याच्या ऑफिसमध्ये बोलावून घेत आणि या कपड्यांवरून नेहमी बोलत असत. तो रुबीला म्हणत असत की एका शिक्षकाला असले कपडे घालणे शोभत नाही. विद्यार्थ्यांनी शिक्षकांकडून काय आदर्श घेतला पाहिजे? उद्या तुमच्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्या देखील असंच करतील, ते तुम्हाला आदर्श मानत असतात आणि अशा छोट्या पारदर्शी कपड्यांमुळे तुमच्या चरित्रावर देखील डाग लागला जातो. मात्र ही रुबी Teacher एका कानाने त्या प्रिन्सिपलचं बोलणं ऐकायची आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायची, कारण या रुबी टीचरचा स्वभावच तसा होता. या देशामध्ये जसं व्यक्तीला स्वातंत्र्य मिळालं, प्रत्येक व्यक्तीला आपल्या मनमर्जीने जगता येण्याचं स्वातंत्र्य असतं. या स्वातंत्र्याचा या रुबीने पूर्णपणे फायदा घेतलेला असतो. मात्र हिचं हे वागणं कोणालाही पटत नसतं. रुबी नावाची ही शिक्षिका ज्या स्कूलमध्ये शिकवत होती त्याच स्कूलमध्ये प्रवीण कुमार नावाचा एक पिऊन दोन महिन्यांपूर्वी जॉईन झाला होता. जसे या रुबी टीचरची त्या प्रवीण कुमारवरती नजर पडली होती, तसं या रुबी टीचरला त्याच्याबद्दल आकर्षण वाटू लागलं होतं. कारण रुबी टीचरचा देखील पती आता तिच्यासोबत नव्हता आणि तो पिऊन जरा चोवीस पंचवीस वर्षांचा तरणाबांड तरुण होता.
आता ही रुबी Teacher नेहमी त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत असत आणि तो पिऊन असल्या कारणाने त्याला देखील टीचरचं ऐकणे भाग होते. त्यामुळे तो देखील रुबी टीचरने स्वतःहून बोलले की त्यालाही बोलावं लागत होतं. आणि यांच्या बोलता बोलता गप्पा गोष्टी करता करता एकमेकांचा मोबाईल नंबर देखील एक्सचेंज झाला होता, कॉन्टॅक्ट एक्सचेंज झाला होता. आणि आता कॉन्टॅक्ट एक्सचेंज झाल्यानंतर यांच्या दोघांमध्ये स्कूलमधून बाहेर गेल्यानंतर, आपापल्या घरी गेल्यानंतर देखील चर्चा होत असत. कॉलवर तासनतास बोलणे व्हायला सुरुवात झाली होती. असंच पंधरा ऑगस्टचा दिवस आला. पंधरा ऑगस्ट रोजी स्कूलमध्ये कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यामध्ये बऱ्याचशा Teacher आणि बऱ्याचशा हुशार विद्यार्थ्यांनी देखील भाग घेतलेला होता. काही हुशार विद्यार्थ्यांनी पंधरा ऑगस्ट रोजी भाषणं केली होती आणि बऱ्याचशा टीचरने देखील तिथे भाषणे केली होती. आणि अशा प्रकारे हा पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम संपन्न होत आला. त्यावेळी या रुबी टीचरने प्रवीण कुमार पिऊनला स्वतःकडे बोलवून घेतले आणि प्रवीण आल्यानंतर त्याला सांगितले की सर्व टीचरसाठी कोल्ड्रिंक आणि काही खाण्याच्या वस्तू घेऊन ये. तसं या पिऊनने तिच्याकडून पैसे घेतले, गावात गेला आणि सर्व टीचरसाठी कोल्ड्रिंक आणि खाण्याच्या वस्तू घेऊन तो टीचरकडे आला. सर्व टीचरकडे त्या वस्तू दिल्या. सर्व Teacher आता एका ठिकाणी बसून कोल्ड्रिंक पिऊ लागले, तो पदार्थ खाऊ लागले. मात्र ते सर्व सुरू असताना या रुबी टीचरची नजर पुन्हा त्या प्रवीण कुमारवरती पडली आणि ही रुबी त्या शिक्षकांमधून उठून त्या प्रवीणकडे आली. प्रवीणकडे आली असता त्या प्रवीणला ती म्हणाली की आता थोड्या वेळाने सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी येथून निघून जातील, मात्र तू इथून जाऊ नको, मी देखील जाणार नाही. आणि अशा प्रकारे यांच्यामध्ये प्लॅन बनला आणि हळूहळू सर्व Teacher त्या स्कूलमधून निघून गेले, सर्व विद्यार्थी तेथून निघून गेले. तोपर्यंत ही रुबी Teacher एका रूममध्ये बसलेली असते. रूममध्ये बसलेली असते. जेव्हा ती बघते सर्व निघून गेले, तर तसं ती प्रवीण कुमारला घेते आणि जेथे प्रिन्सिपलचं ऑफिस असतं त्या ऑफिसजवळ एक रूम असतो, त्या रूममध्ये घेऊन जाते. जसं ती पिऊनला त्या रूममध्ये घेऊन जाते, दरवाजा बंद होतो आणि त्यांच्या आतमध्ये काही गोष्टी सुरू होतात. मात्र या दोघांचंही नशीब आज खराब असतं. त्या स्कूलचा जो प्रिन्सिपल असतो महेंद्र सिंग, त्या महेंद्र सिंगचा मोबाईल त्याच्या ऑफिसमध्ये राहून गेलेला असतो आणि तो मोबाईल घेण्यासाठी महेंद्र सिंग ऑफिसमध्ये परत आलेला असतो. जसा महेंद्र सिंग आपला मोबाईल घेतो, त्यानंतर ऑफिसमधून बाहेर येतो. त्याच दरम्यान ही रुबी Teacher आणि हा पिऊन प्रवीण कुमार देखील बाहेर येतो, कारण त्यांना माहीत नव्हतं की बाहेर महेंद्र सिंग त्यांना बघत असेल. महेंद्र सिंग त्यांना रंगे हात पकडतो. दोघेही आतमधून बाहेर आले, रूम बंद होता. त्यावरून हा महेंद्र सिंग सर्व गोष्टी समजून जातो आणि हा महेंद्र सिंग एक भला माणूस असतो, एक चांगला आदर्श व्यक्ती असतो. त्यामुळे महेंद्र सिंग त्यांच्या जवळ येतो आणि त्यांना दोघांनाही धमकावून सांगतो की जर पुन्हा या स्कूलमध्ये अशा गोष्टी जर तुम्ही केल्या तर मात्र मी तुम्हाला नोकरीवरून काढल्याशिवाय राहणार नाही आणि ही माझ्याकडून तुम्हाला शेवटची संधी आहे. आता तुम्ही ठरवा, तुम्हाला तुमची नोकरी टिकवायची आहे की तुम्हाला कायमस्वरूपी या स्कूलमधून निघून जायचे आहे. प्रिन्सिपल महेंद्र सिंगचं असं बोलणं ऐकून तो जो पिऊन असतो तो पूर्णपणे घाबरून जातो. नोकरी जाण्याच्या भीतीने तो थरथर कापू लागतो आणि यानंतर तो प्रिन्सिपल आणि ही रुबी टीचर आणि तो प्रवीण कुमार आपापल्या घरी निघून जातात. आणि या घटनेनंतर चार पाच दिवस असेच पुढे जातात. या चार पाच दिवसांमध्ये तो पिऊन देखील स्कूलमध्ये येत असतो आणि ही रुबी टीचर देखील स्कूलमध्ये येत असते. मात्र या पिऊनच्या आणि या रुबी टीचरमध्ये कोणताही बातचीत होत नाही, कोणतंही बोलणं होत नसतं. रुबी टीचर या दरम्यान त्या पिऊनला कॉल देखील करत होती, मात्र तो पिऊन नोकरी जाण्याच्या भीतीने तिचा कॉल देखील रिसीव्ह करत नव्हता. प्रवीण कुमारला बायको मुलं होती आणि त्या बायको मुलांचा त्याचा सर त्याचा सर्व संसार, सर्व गोष्टी त्याच्या या नोकरीवरती अवलंबून होत्या आणि ही नोकरीच जर गेली तर सर्व हातावरती येतील ही भीती त्या प्रवीण कुमारला होती. त्यामुळे त्याने या रुबी टीचरचा नाद सोडला होता. या रुबी टीचरपासून तो मागे सरकला होता. मात्र रुबी टीचर ही मागे सरकणारी नव्हती. असेच काही दिवस जातात. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा दिवस उगवतो. ही रुबी टीचर नियमितपणे आपल्या स्कूलमध्ये गेलेली असते. स्कूलची सुट्टी झाल्यानंतर आपल्या घरी आलेली असते आणि घरी आलेले असताना या रुबी टीचरकडे जया नावाची तिची शेजारीन तिच्या मुलाला नितीशला घेऊन ही रुबी टीचरच्या घरी येते. रुबीकडे जशी येते, रुबी बघते तेव्हा ती जया तिला सांगते की हा माझा मुलगा आहे, अभ्यासात खूप कमकुवत आहे आणि तू टीचर आहे, आमच्या शेजारी राहती, या नात्याने तू माझ्या मुलाचं ट्युशन घे, ही माझी तुला रिक्वेस्ट आहे. आता ही रुबी टीचर मनोमन विचार करते की मी तर स्कूलमधून घरी आल्यानंतर फ्रीच असते, मला याला शिकवायला काही अडचण नाही. आणि त्यानंतर ही रुबी टीचर त्या जयाला म्हणते की मला वेळ तर अजिबात नसतो, मात्र तुझ्या मुलासाठी तुझ्यासाठी मी हा वेळ काढेल. त्याला रोज संध्याकाळी सहा वाजता माझ्या घरी पाठवून देत जा आणि जसे आठ वाजतील तसं मी त्याला येथून सोडून देईल, मी त्याला तुझ्या घरी आणून सोडेल, अशा प्रकारे ठरते. आता जसा दुसरा दिवस होतो, संध्याकाळचे साडेपाच वाजतात, हा दहा वर्षांचा जयाचा जो मुलगा असतो नितीश, हा साडेपाच वाजता त्या रुबी टीचरकडे तिच्या घरी जाण्यासाठी निघतो. तिच्या घरी येतो. ही रुबी टीचर त्या मुलाला चांगल्या प्रकारे शिकवते आणि जसे आठ वाजता तसं तिच्याकडे असलेले त्याला काही चॉकलेट देखील देते, जेणेकरून त्या मुलाला शिक्षणाची गोडी लागावी. आणि जसे आठ वाजता तशी ही रुबी टीचर त्या मुलाला घेते आणि त्याला जयाच्या घरी नेऊन देखील सोडते. आणि अशा प्रकारे हे नियमित सुरू झालेलं असतं. आता असे तसे आठ ते दहा दिवस गेलेले असतात आणि या आठ दहा दिवसांमध्ये या रुबी टीचरला त्या पिऊनची, प्रवीण कुमारची खूप आठवण येत असते. मात्र तो प्रवीण कुमार नोकरी जाण्याच्या भीतीने हिचा कॉन्टॅक्ट त्याने बंद केलेला असतो. मात्र रुबी थांबत नसते, त्याला वारंवार कॉल करत असते. काही केल्या प्रवीण कुमार कॉल रिसीव्ह करत नाही. त्यामुळे आता ही रुबी टीचर आपल्या डोक्याला हात लावून बसलेली असते. तिला काय करावं काय नाही काही सुचत नसतं.
आणि याच कारणाने ती त्रस्त होऊन जाते, टेन्शनमध्ये येते आणि संध्याकाळी पाच वाजलेले असताना ती शहरामध्ये जाते आणि शहरामध्ये जाऊन ती दारूचा आधार घेण्याचं ठरवते. या टेन्शनमध्ये ती दारूचा एक खंबा घेते आणि आपल्या घरी येते. संध्याकाळचे पाच वाजलेले असतात. पाच वाजता बसून ती पॅगला पॅग लावत असते. जसे साडेपाच वाजता तसा तो दहा वर्षाचा मुलगा नितीश तिच्या घरी शिकण्यासाठी येतो, ट्युशनसाठी येतो. जसा नितीश तिच्या घरी येतो तसं या रुबी टीचरच्या डोक्यामध्ये दारूने प्रभाव केलेला असतो. तिच्या डोक्यामध्ये दारूची नशा झालेली असते. मात्र तरी देखील ती त्या मुलाला आतमध्ये घेते आणि त्याला शिकवू लागते. असं तसं ती एक तास त्या मुलाला शिकवत असते. मात्र त्या मुलाला शिकवत असताना ही रुबी टीचर पेगला पेग मारत देखील असते. त्या मुलाला माहीत नसतं त्यामध्ये पाणी आहे की दारू आहे. आता प्रवीण कुमारची जुदाई आणि तिच्या डोक्यामध्ये गेलेली दारू तिला शांत बसू देत नाही. तिला सतत त्या प्रवीणची आठवण होत असते आणि या दरम्यान ही रुबी टीचर सतत त्या प्रवीणला कॉल करत असते. मात्र प्रवीण फोन उचलायचं नाव घेत नसतो. आता या रुबी टीचरला समजत नाही की नक्की करावं तर करावं काय. तेव्हा पॅगला पॅग मारता मारता तिच्या डोक्यामध्ये पॅगने या दारूने पूर्णपणे तिचा ताबा मिळवलेला असतो आणि अशा प्रकारे ही रुबी टीचर त्या दहा वर्षांच्या मुलाकडे बघू लागते. त्या मुलाकडे बघून हिच्या मनामध्ये वाईट वासना निर्माण होते, वाईट विचार येऊ लागतात आणि त्या मुलाला ती घेऊन तिच्या बेडरूममध्ये जाते. जशी बेडरूममध्ये जाते दरवाजा लॉक करून घेते. इकडे रात्रीचे नऊ वाजलेले असतात. मात्र जया बघते की आपला मुलगा नितीश अजूनही घरी आलेला नाही. रोज आठ वाजता ही रुबी टीचर त्याला आपल्या घरी पोचवून देत असते, मात्र आज आला नाही. याचं कारण काय असावं? त्यामुळे ही जया रुबी टीचरच्या घरी जाऊन बघण्याचं ठरवते आणि ही जया रुबी टीचरच्या घराकडे येते. जेव्हा ती तिच्या घराकडे येते तेव्हा रुबी टीचरच्या घराचा मुख्य दरवाजा हा ओपन असतो. ती घरामध्ये प्रवेश करते. ती सर्व घरामध्ये रुबीला आणि तिच्या मुलाला शोधत असते. मात्र तिचा दहा वर्षांचा मुलगा आणि रुबी टीचर तिला कुठेही सापडत नसतात. त्यामुळे आता ही जया खूप बेचैन झालेली असते. हिला सुचत नाही नक्की मुलगा गेला तर गेला कुठे. त्यानंतर तिला तो बंद असलेला रूम दिसतो आणि या जयाच्या मनामध्ये वेगळे विचार येऊ लागतात. आपल्या मुलासोबत नक्की काय झालं असावं आणि हा रूम बंद का आहे. तिला थोडं थोडं तिच्या डोक्यामध्ये उकल होऊ लागते आणि त्यानंतर ती जोरजोरात पाच ते सहा मिनिटे त्या दरवाजावर थापा मारत असते. मात्र आतमधून दरवाजा उघडत नसतो. पाच ते सहा मिनिटानंतर ही जया रुबीला शिव्या देऊ लागते आणि त्यानंतर ही रुबी तो दरवाजा रागात उघडते. जसा दरवाजा उघडते तशी ही जया आतमधलं दृश्य बघून हैराण होते, कारण या रुबी टीचरने त्या दहा वर्षाच्या मुलाला तिच्या बेडरूममध्ये रस्सीने बांधून ठेवलेलं असतं. दहा वर्षांच्या मुलाची ही अशी झालेली अवस्था बघून जयाला सर्व गोष्टी समजून जाते. सर्व कळून चुकतं की ह्या रुबी टीचरने तिच्या मुलासोबत काय केलं असावं आणि काय करत असेल. त्यामुळे ही जया आता जोरजोरात रुबीला शिव्या देऊ लागते. रुबीने देखील नशा केलेली असते. नशा तिच्या अंगात नसानसात भिनलेली असते. त्यामुळे रुबी देखील ऐकणारी नव्हती. आता रुबी देखील तिला उलटून शिव्या द्यायला सुरुवात करते आणि यांच्या दोघींच्या एकमेकींच्या शिव्या इतक्या जोरदार होत्या, इतका जोरदार वाद होता की यांच्या आवाजाने रात्री झोपलेले तेथील शेजारी पाजारी सर्व जागे झाले होते आणि कोणाचं भांडण चालू आहे म्हणून ते भांडण बघण्यासाठी हे शेजारी त्या रुबीच्या घराच्या दिशेने निघाले होते. या दरम्यान यांचा वाद इतका मोठा पेटला होता की यांच्या वादामध्ये ह्या दोघी हातापायीवर आल्या होत्या. जयाने रुबीला थप्पड मारली असता रुबी देखील तिच्या कानशिलात लगावत होती आणि असं करता करता या रुबीने दारूच्या नशेमध्ये तेथे असलेली फुलदाणी उचलली आणि ती फुलदाणी रागातच त्या जयाच्या डोक्यावरती आपटवली. जसे जशी फुलदाणी जयाच्या डोक्यात बसली तशी जया तेथे खाली कोसळली. फुलदाणीचा वार जबरदस्त झाला होता, डोक्यातून रक्त निघत होतं. तरी देखील ही रुबी Teacher तेथे थांबली नव्हती. रुबी Teacher वारंवार तिच्या डोक्यावरती वार करतच होती. जेव्हा शेजारचे त्या ठिकाणी आले तेव्हा त्यांनी सर्व दृश्य बघितलं. रुबी टीचरच्या हातामध्ये फुलदाणी आहे, ती रक्ताने माखलेली आहे आणि तिच्या शेजारी जया रक्तबंबाळ अवस्थेत पडलेली आहे. त्या शेजाऱ्यांमध्ये दयानंद नावाची एक व्यक्ती असते. ही व्यक्ती साईडला जाऊन गुपचूप जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधते. पोलिसांना सर्व घटनेची माहिती देण्यात येते आणि लगभग अर्ध्या तासाने पोलीस घटनास्थळी दाखल होतात. घटनास्थळी दाखल झाले असता पोलीस सर्व तेथे पाहणी करतात. जयाची हालत बघण्यासाठी जातात तेव्हा जयाचा त्या ठिकाणी श्वास बंद झालेला असतो. जयाचा त्या ठिकाणी फुलदाणीमुळे मृत्यू झालेला असतो. आणि अशा प्रकारे हे पोलीस जयाचा मृतदेह ताब्यात घेतात, तो पोस्टमार्टमसाठी पाठवतात आणि या रुबी टीचरला त्या नशेच्या हालतमध्ये तेथे अरेस्ट करण्यात येते, अटक करून जेलमध्ये घेऊन जाण्यात येते. जसं जेलमध्ये या रुबीला घेऊन जाण्यात येते तेव्हा हिची कसून चौकशी होते, मात्र ही रुबी तोंड उघडण्यासाठी तयार नसते. जेव्हा महिला पोलीस निरीक्षक या रुबीला पोलिसी खाक्या दाखवते तेव्हा ही रुबी आपलं तोंड उघडते. तेव्हा रुबी पोलिसांना हादरवणारा कांड सांगते. रुबी म्हणते की मी तिच्या दहा वर्षांच्या मुलासोबत वाईट कृत्य करत होते आणि तिने मला हे असं करताना बघितलं होतं आणि असंच आमच्यामध्ये वाद झाला आणि, आणि त्या वादातच माझ्याकडून तिची हत्या झाली. जेव्हा पोलीस हे सर्व ऐकतात तेव्हा पोलीस देखील हैराण होऊन जातात आणि त्यानंतर या निर्दयी रुबीला तेथे जेलमध्ये टाकण्यात येते. तिच्या विरुद्ध चार्जशीट तयार करण्यात येते आणि तिच्या विरुद्ध मुकदमा जारी केला जातो. आता येणाऱ्या भविष्यात समजेल की कोर्ट या महिला Teacher रुबीला कोणती शिक्षा सुनावते. पण या ठिकाणी रुबी टीचरने आपल्या सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या आणि या मर्यादा ओलांडल्यामुळे तिच्या कर्माचे फळ हे तिला चार भिंतींच्या आतमध्ये या जेलमध्ये राहून फेडावे लागणार होते. मित्रांनो, या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपणास जागरूक करण्याचा होता. समाजामध्ये अशा घटना घडत असतात, त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्या. सावध राहा, सजग राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना क्राइम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.